ह्यावेळेस लिफ्टिंग जरा लवकर झाली आहे. किती वाजले ग? 11 ना? 11 वाजता एक गाडी भरून गेली आहे. नाहीतर दरवेळेस काय होतं, 11 वाजता तर सुरुवात होती. हे बरंच झालं, पोरांना हसायला येतं व्हिडिओ काढते ना. पोरले कष्टाळू बरं का, केटरिंगचं कामं करतेत, जिथं काम भेटन तिथं करतेत. बरं. नमस्कार मंडळी, बघा आपले पक्षी पक्षी येऊन आज 42वा दिवस आहे आणि अचानकच परवा दिवशी 48 तासात 82 मर झाली होती. त्याच्यानंतर दुसरे औषधं चालू केलेत. माहिती नाही आता काय झालं होतं. ट्रोपची मर आहे असं सुपरवायझरचं म्हणणं आहे. आणि माझं म्हणणं होतं की कंपनीने जे आम्हाला दुसऱ्या शेडवरचं खाद्य आमच्याकडे आणलं तर कदाचित त्याच्यामुळे झालं असावं असं मला तरी वाटतंय. पण आता शेवटी कंपनी आहे, ते आपल्या मतावर चालणारे नाही आहे. आणि आत्ता आले मी पाण्याचे भांडे फक्त खिचळायला, कारण सकाळीच आम्ही शेडवर आलो की पहिले पाण्याचे भांडे स्वच्छ करतो, दुपारी एकदा परत त्यातलं पाणी ओतून देतो आणि संध्याकाळी सुद्धा परत एकदा ह्या टायमाला त्याच्यामध्ये तूस घाण गेलेली असती तर ते पाणी टाकून देतो, जेणेकरून पक्ष्यांना स्वच्छ पाणी आपलं पिता येईल म्हणून.
उन्हाळ्यामुळं काय झाले, पक्षी खाद्य खातोय पण वजनच देत नाही. आता FCR काय म्हणतो माहीत नाही. शेवटी आता लिफ्टिंग झाल्याशिवाय काही समजायला मार्ग नाही आहे. त्यामुळे एक 42व्या दिवशी सुद्धा पक्ष्यांचं वजन आत्ताशी 2 किलोच्या पुढे आहे. तसं पाहायला गेलं तर 2200-2300 ग्रॅम वजन पाहिजे होतं, पण गरमीमुळं सुरुवातीला पक्षी मधल्या काळात पक्षी खाद्यच खात नव्हता. तर असं काम असल्यामुळं काय होतंय, व्हिडिओ बनवायला पण वेळ नाही आणि बनवले तरी ते एक तर यूट्यूबला जातात किंवा फेसबुकला येतात. यूट्यूबला रेग्युलर व्हिडिओ चालू आहे, फेसबुकला कधीतरीच व्हिडिओ पडतोय, कारण वेळच नाही आहे. एवढी गरमी आहे ना की इथं पण लक्ष द्यावं लागतं, सगळ्यांना माहिती आहे आता जबाबदारीचं ओझं आहे, लक्ष देऊन काम करावं लागतं. आणि उन्हाळ्यातला लॉट आहे त्याच्यामुळं सांगू शकत नाही लॉट बसेल की नाही. आत्ता परवाची झालेली मर बघून म्हणजे मी तर सुपरवायझरला म्हटलं, बाबा मी आता पूर्ण खाली बसले की अपेक्षाच संपली की खरंच आपल्याला दोन पैसे तरी भेटते का, पण किमान आम्ही जे कष्ट करतोय त्याचा तरी आम्हाला मोबदला मिळावा, अपेक्षा एवढीच आहे. हां.
822 रुपये झाले.
किती दिले त्यांनी?
जास्त दिले.
32 रुपये वाढवा भेटले. चला.
850.
बहुत हो गए.
चला, आज लिफ्टिंग चालू आहे, एक गाडी भरली.
ए घ्या. ते नाही उचलायचं भाऊ, ते राहू दे.
ते घ्यावं लागेल.
कोंबड्या द्यायच्या, कोंबड्या. ते सांगा न्यायचं.
कितने हो गए उनके पैसे?
ओए, इधर आ. ए दादा, चलो इधर आ जाओ.
शूट चालू आहे, शूट चालू आहे.
बाद में देखो.
सर्वांनी काय शूट चालू आहे ना.
तुम्ही दिसताना.
नाम बोलो ड्राइवर का.
सण जात.
समीर.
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 हाँ ना, समीर है नाम. MH
MH 42 T.
T. हाँ.
तिकडे तिकडे आणू, इकडे तिकडे घ्या.
यावेळेस लिफ्टिंग जरा लवकर झाली आहे. किती वाजले ग? 11 ना? 11 वाजता एक गाडी भरून गेली आहे.
चल ओमकार भाऊ, सगळ्यांना फोटो आणायला गेले.
नाहीतर दरवेळेस काय होतं, 11 वाजता तर सुरुवात होती आहे. पण पोरांनी खरंच पटापट पटापट पक्षी उचलले.
गाडी कशी उचलली?
आता अजून एक गाडी येते, तिची वाट पाहत बसलोय आम्ही.
गाडी वाकर कोण
गेली गाडी.
झालं भाऊ.
तिने तरी पैसे कमी दिले राव.
काय क्वार्टर होणी का ती?
900 रुपये झाले, दाखव त्यांना, दाखव
आज आपल्याकडं ह्यावेळेस नवीन मुलं आहेत लिफ्टिंगला.
हो सुपरायझर
हा.
आमच्या इथं जवळ चिंचोली गावी, त्या गावची पोरं आहेत.
मग तिने 850 दिले.
पण लावर झाला.
पोरांनी बघा कसा जुगाड सुपाचा केलाय. आत्तापर्यंत आम्ही सुपलीने भरत होतो, यांनी डायरेक्ट सूप आणलंय. पण इतकं पटपट उरकतंय. हे बघा, हे बरंच झालं. पोरांना हसायला येतं व्हिडिओ काढते तिथं. पोरं लय कष्टाळू बरं का, केटरिंगचं कामं करतेत, जिथं काम भेटन तिथं करतेत. आपल्याकडे लिफ्टिंगला आले, आता म्हणलं खत पण भरून द्या, आले लगेच. पोरांना नाश्ता दिला बरं का मंडळी,
वा वा.
पेट्रोलला पैसे दिले.
थांबरे विषय काय
एवढ्या गोण्या भरून झाल्यात.
तो मिलियन सबस्क्राईब नाही.
आणि आम्ही काढतोय आता खाद्याचे भांडे, कारण याच्यामध्ये खाद्य आहे तर ते आता रिकामं केलं आहे. इकडं गोणीमध्ये बघा एवढं खाद्य आता काढायचं काम चालू आहे.
मंडळी तुम्हाला जेवायला लागते.